उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थान कमिटी जव्हार यांच्या वतीने देवशयनी आषाढी महाएकादशीनिमित्त आयोजित विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांतून संपूर्ण शहरात भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले. दिवसाची सुरुवात काकड आरती, अभिषेक आणि विधिवत पूजनाने झाली. महिला वर्ग, युवक आणि वयोवृद्धांच्या सहभागातून पार पडलेले सामूहिक गीतापठण यावर्षीच्या कार्यक्रमाचे खास आकर्षण ठरले. टाळ मृदुंग गजरात भव्य दिंडी सोहळा, नगर प्रदक्षिणा आणि महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. स्वराज ढोलटासा पथकाच्या सादरीकरणाने वातावरणात उत्साहाचे रंग भरले, तर श्रीराम महिला मंडळाच्या भजनसेवेने भक्तांच्या मनाला स्पर्श केला. मात्र संपूर्ण उत्सवात खऱ्या अर्थाने भक्तीला सुरांची उंची मिळाली ती सायंकाळी झालेल्या भक्तिसंगीत कार्यक्रमातून. ऑल आर्टिस्ट ग्रुप जव्हार यांच्यातर्फे सादर करण्यात आलेल्या भावपूर्ण सुरेल भक्तिसंगीत कार्यक्रमाने श्रोत्यांच्या मनात एक वेगळीच ऊर्जा निर्माण केली. विठ्ठल नामात रंगलेल्या या कार्यक्रमाला लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्व भाविकांनी उभ्या उभ्या टाळ्या वाजवत भरभरून दाद दिली. या कलावंतांनी केवळ सादरीकरण केले नाही, तर भावनाही पोहोचवल्या. रात्री महाआरती आणि श्रीराम पुरुष भजनी मंडळाच्या भजनाने या भक्तिपर्वाची सुरेल सांगता झाली. या दिवसभराच्या भक्तिसंगीत व धार्मिक कार्यक्रमांमध्ये परिसरातील शेकडो भाविकांनी सहभाग घेतला. ऑल आर्टिस्ट ग्रुप जव्हार यांच्या कलाविष्काराचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्यामुळे या एकादशीला भक्तिपूर्ण साज चढला, असे मत भाविकांनी व्यक्त केले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थान कमिटी आणि सर्व सेवाभावी कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळे या कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत यशस्वी झाले. उलगुलान टुडे न्यूजसाठी पालघर प्रतिनिधी मनोज कामडी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.